आम्ही आता आलो डॉल्फिन बघायला इकडं. बघूया आता कुठं दिसतात. हे डॉल्फिन दिसतात सगळे. हे पंढरपूरचे डॉल्फिन आहेत सगळे. कुठं दिसतात? दिसलं दिसलं
दिसली का?
दिसलं कॅमेरामध्ये दिसलं का नाही? हो दिसलं दिसलं. हो.
असं दिसली का?
डॉल्फिन डॉल्फिन तो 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 आज चालले गेले आज. आहा हे बघा
दिसली का
डॉल्फिन. ओ यो
डॉल्फिन?
हा डॉल्फिन वर येते ती.
आपली जवळ यावं.
हा आपल्या जवळ यायला पाहिजे. आहा
ए शांत राव, शांत येते इकडे.
अरे आला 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 आला.
गोल्या गोल्या शांत शांत तिकडे इथे जवळ. हा थांब येते बघ आमची. तिकडे चालली तिकडे चालली तिकडे
चालले चालले पलीकडे. हो हो इकडे चालले खाली. जोरात डीप मारतात तशी मारायला पाहिजे. त्यावेळेस आपण आलो होतो तेव्हा.
आणि इथं कसं आहे माहिती आहे का, जेवढ्या लवकर तुम्ही याल ना सी सफारीला तर तेवढ्या लवकर तुम्हाला आल्यानंतर डॉल्फिन पाहायला भेटतात. जर उशीर झाला तर परत भेटत नाही आहेत पाहायला, त्याच्यामुळे आम्ही लवकरच आलो होतो. तर इथे तुम्हाला मी आता दाखवते बघा, एकदम जवळून बघा कसे दिसत आहे डॉल्फिन ते. खूप मोठे मोठे होते, मगाशी नीट क्लिअर दिसत नव्हतं, तर इथं बघा.
हाय
खतरनाक किंमत आहे.
हा बघ काय
जोरात धर, जोरात धर.
धरलंय.
माझं तर चार आले. चार आले ना.
थोडा पुढे पडला ना त्याच्या पुढे आपण कॅमेरा धरायचा बरोबर कॅच होते बघ, ती पुढे जाते. हा हा तीन तीन
तो का चौथा आलं.
सगळ्याला कट करून द्यायचं चालू ऍपल खायला. दिलं का त्यांना? नको म्हणते.
कुठं येते मागण कुठं पर्यंत येते?
बॉटल
तिथं बीचला यायला इथं खाली.
आणि सकाळी जरा जास्तच लवकर आल्यामुळं परत थोड्या वेळानं आम्हाला पण भूक लागली होती आणि मुलांना पण भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही चिवडा बिस्किट ॲपल सोबत घेऊन आलो होतो. पण ॲपल आणि चिवडा घेतला खायला. त्या काकांना विचारलं तर ते म्हटले नको तुम्ही खाऊन घ्या म्हटले. तर आम्ही आपलं स्पॉट बघत बघत इकडे चालू होतं खाऊन घ्यायचं. आणि इकडं आता पुढच्या स्पॉटला चाललो आहे बघा, गोल्डन रॉक्स म्हणून आहे, तर तुम्हाला दाखवते, खूप छान आहे.
फोटो कुठं काढायचे?
याला गोल्डन रॉक बोलतात.
आणि इथं व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसतं ना त्याच्यापेक्षा समोरून खूप छान दिसतं हे. आणि इथं आरोचे पप्पा त्यांना विचारत होते इकडच्या साईडला गाडी येते का म्हणून, म्हणजे आमचं प्लॅन चालू होतं की बीचवर संध्याकाळी फिश वगैरे फ्राय करून खायचे, सो ते विचारतायत.
जी.
तो गोल्डन रॉक आणि हा ब्लॅक रॉक.
रोहिणी, अशा ठिकाणी बनवायला पाहिजे.
हा.
हा.
येऊया मग.
हा?
यायला येते म्हणते ती, रोटी. मस्त आहे सीन इकडचा.
म्हणजे किती अंतर पडते?
तिथून किती अंतर आहे? रोडने यायचं म्हणलं तर?
मालवण मार्ग 20-25 किलोमीटर आहे.
गाडी कुठेपर्यंत येईल जास्तीत जास्त इथं?
पूर्ण इथपर्यंत येणार रोड आहे.
म्हणजे डोंगराच्या वर आहे का?
खालतून आहे आणि वरतून आहे. डोंगरावरती म्हणजे किल्ल्यावरती जाय.
ह्या यावर फोटो काढायला यायला पाहिजे होतं खडक. हा होय होय. संगम पॉइंट बघ की पाणी वेगळं वेगळं मिक्स होत नाही.
तर हे सीगल आयलंड आहे. हे वाळूचं आयलंड आहे पूर्ण.
ती पहिलं नव्हता ना? पहिलं नव्हता ना?
होतं.
होत की.
हे आता हे सरकलं म्हणजे वाळू कमी राहील गेली.
बरं बरोबर.
हे आयलंड मोठं आहे, या बाजूला गेलेलं आहे, त्या साईडला आहे. आता सीगल पक्षी हे त्या साईडला राहिलेले आहे. कळलं का? हे यायला ऑक्टोबर म्हणजे दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये स्थलांतर करणारे पक्षी आहेत. ते स्थलांतर समुद्रात मार्गे येणार आणि समुद्रात मार्गे जाणार. ते येते वेळी ऑक्टोबर पासून यायला सुरुवात होणार. ऑक्टोबर ते जानेवारी फेब्रुवारी महिन्यात म्हणजे थंडीचा भाग असतो त्या पिरियडमध्ये इथे थांबणार आहे. जसा मग उष्णतेचा भाग चालू होणार हळूहळू तसं ते परत जायला सुरुवात होणार.
निघून जाणार.
पाणी पाणी
वाळू आहे का?
पाणी. <laughs> बाबा ती काय बनवलंय ग?
<laughs>
ब्राऊन कलरचा. अग काकी ब्राऊन कलरच ग बोलते ती. <laughs>
पोरगी जरी मोठी होईल तसं विचारत नाही पाहिजे फिरणार.
हा, मग काय.
हा.
<laughs> आ? काय काय? हा, लाटा आहेत ना, लाटा आहेत, लाटा पाण्याच्या. हा.
आपलं आयुष्य माळवणच जाईल.
आपलं. हा, मग काय. चला, रिटर्न चाललो आता आम्ही.
आयुष, हेमा, आस्था.
ह्या नारळाच्या बागेला मिनी केरळ म्हणतात.
आणि इकडं पलीकडच्या साईडला तुम्हाला मी दाखवते, इथे एक सुनामी आयलंड म्हणून एक इथे एक पॉईंट होता. तर तिथं काय झालं की तिथली सगळी वाळू जवळपास वाहून गेलेली आणि ह्या लोकांनी काय केलं की इकडं पलीकडे मोरेश्वर म्हणून आहे, हे दिसतंय ते, तर ह्याला सुनामी आयलंडचं नाव दिलेलं आहे, त्याच्यामुळे लोक आता तिथं जातात. पण पहिलं सुनामी जे होतं आयलंड ते खूप छान होतं, तिथं मजा यायची भरपूर.
ला गेले नाही तिकडं पलीकडे थांबले जातं जाऊन सावलीला. सी सफारीला जाऊन आलो, येऊन चहा नाश्ता घेतला जरा. आता 11, 11:15 वाजलेत. आता चाललोय बीचवर. काय झालं?
काय ग?
सुपारी, सुपारी सारखं दिसतंय
पण आत हलते.
हा होय. थोडस पाण्यात म्हणलं आता जरा एन्जॉय. आहो, या की. चला, तुम्ही पण एन्जॉय करा आमच्यासोबत बीच. आता जायचं होतं वॉटर स्पॉट करायला, पण काय केले नाहीत. नको म्हणलं, राहू द्या. हा, रेती रेती. हा, माशासारखा आकार दिसतोय. हा, चला. आहो, धरा. ओ! खाली बघितलं की फिरतय बघ रोहिणी. थांब, चावी तवर ठेवू. नाही पडली बिडली चुकून मी चावी हात जायची. थांबा, मी चप्पल ठेवते इथं. खाली बघितलं चक्कर येते <laughs> है ना. बघू आराव. <laughs> चला चला, चल की तू आत. पहिल्यांदा रोहिणी आपण आलो तर आठवत आहे का तुला? दोघांनी धरून आत नेलती.
आणि मी इथंच बघितलं, मला भीती वाटायची.
कडेला आरवला घेऊन बसली होती तू. अयो, ए, तोंड बंद ठेवा, पाणी जाते तोंडात. असता घाण पाणी बर का. ए, मला चक्कर यायला लागली. हा, मग फोटोच घेते की डायरेक्ट.
दार माणूस आहे.
हो, होय, माझा बॉडीगार्ड आहे. काय नाही, फोटोशूट वगैरे केलं, थोडासा व्हिडिओ घेतला आणि आता म्हणलं मोबाईल इथं कुठं ठेवायचं, सांभाळत बसायला लागतंय.
मोबाईल ठेवायला चाललोय रूमवर.
मोबाईल ठेवायला चाललोय आणि मी एकटी चालली म्हणून ही माझ्यासोबत यायला लागली माझ्या सिक्युरिटीसाठी. आणि चपल्या आणि चावी सगळं ठेवायला चाललोय पोरांचा. आता काय परत भिजणार त्याच्यामुळं. बांगडा आहे ना, बघा इकडं दीपदाजी.
मोबाईल ठेवून गेल्यामुळे परत काही पुढचं शूट नाही घेता आलं आम्ही पाण्यात एन्जॉय करताना वगैरे. तर तिकडून आलो आवरून आणि मस्त आंघोळ वगैरे केली आणि आता जेवायला बसलोय. बांगडा मागवलेला आहे. तर या सगळेजण जेवायला आणि मस्त असं एन्जॉय करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.